शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787. रायगड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं अजित पवार गट आणि भाजप यांची युती होण्याचे संकेत वरिष्ठ पातळीवर मिळताना दिसून येत आहेत. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये अजित पवार गट आणि भाजप यांची युती झाली तर रायगडमध्ये भाजपला अच्छे दिन येतील. तसंच रायगड जिल्हा परिषदेत या दोघांच्या मदतीनं सत्ता येऊ शकते. भाजपचे 3 आमदार असून आणि सुनील तटकरेंची रायगडमध्ये असलेली ताकद या सगळ्या बाबी लक्षात घेता युतीचे संकेत वरिष्ठ पातळीवर मिळताना दिसून येत आहेत. शिंदे गटाला बाजूला सारून दोघांनी मदतीचा हात पुढे केलाय. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये दोघांची युती झाली, दोन्ही पक्षांना राजकीय फायदा मिळू शकतो. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपला अच्छे दिन येऊ शकतात. त्यामुळे सुनील तटकरे यांनी राजकीय चाल खेळत भाजपला आपल्या बाजूनं करून घेतलंय. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.